एकशेने प्रणाम करू.
Hanumanji ko Pranam, Mahantyagi Baba Jumdevji ko Pranam, parmatma ek.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ टिमकीच्या वतीने व बाबाच्या आदेशाप्रमाणे आणि कळमण्यातील सर्व सेवकाच्या सहकार्याने पंधरवाडी charcha baithak श्रीमान्य किशोरजी ठाकरे यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीविधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू कैवारी महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे, आईला सुद्धा या बालकाकडून प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष <clears throat> Sudhakar भाऊ वाडी बसमे आणि कार्यकर्ता काका ठाकरे काकाजी, ज्येष्ठ सेवक सेविकींना बालगोपाल यांना माझा मनपूर्वक नमस्कार. बा, एक तुम्हाला अनुभव सांगतो. ज्या ठिकाणी मी लोहापूरवरून ॲटो चालवतो तिथं काम मनसर, कळमेश्वर असे दुरून दुरून तिथून काही सेवक येतात आणि तिथं जेव्हा उतरते तेव्हा माझ्या गाडीवर जे परमात्मा एक नाव पाहते तर भाऊ म्हणजे तुम्ही सेवक आहे का? म्हणलं हो. आम्हाला टिमकी निवासस्थान, आता अजूनही काही काही सेवकांना टिमकी निवासस्थान कुठं आहे हे माहीत नाही. आम्हाला टिमकीले जायचं आहे, ठीक आहे, मी त्यांना घेऊन जातो, त्यांना दर्शन पाणी करून पुन्हा बसस्टॉपवर सोडून देतो. आता एक असाच सेवक आला. आता आम्ही ॲटोमध्ये बसल्यानंतर असाच विचार, तुम्ही मार्गात कशासाठी आले, काय आले, तुमच्यावर काय होतं? तर आपण चालता चालता त्यांच्याशी विचार बसतो. एक सेवक आणि सेवकीन आपल्या कळमेश्वर साईडचे आहे, त्यांना 2 मुली आणि 1 मुलगा, घरचे चांगले सदन आहे, पण एक मुलगी त्यांची मुकी होती. त्यांनी मार्ग घेतला, मार्गात आले, पण त्यांनी भगवंतापाशी शब्द असा ठेवला का जिथपर्यंत माझी मुलगी बोलणार नाही तिथपर्यंत मी त्याग घेणार नाही, असा परमेश्वरापाशी शब्द ठेवला त्यांनी, त्या सेवकाने. पहा भाऊ म्हणे आम्हाला आता 3 वर्ष, तिसरं वर्ष चालू आहे म्हणे, आम्ही कच्चीमध्ये आहो. तर असं करता करता म्हणे मुलगी जसा जसं ते बैठकीत जात होते, कोणी हवन कार्यात जात होते, पण परमेश्वराला ते एकच मागत होते का भगवंता ही माझी मुलगी ज्या दिवशी बोलन मी त्या दिवशीपासूनच त्यागाला सुरुवात करीन. असं करता करता म्हणे भाऊ 3 वर्ष झाले म्हणे, मुलगी आता अजूनही तो कच्चीतच आहे सेवक, पण मुलगी आता थोडी थोडी बोलणं म्हणजे बोलत आहे. तर आमची इच्छा अशी झाली म्हणे, कार्यकर्त्याला विचारलं म्हणे का आम्ही बाबाच्या निवासस्थानी दर्शनाला म्हणजे तिथं जाऊ का? कार्यकर्त्याने म्हणलं म्हणे का ठीक आहे.
ते मंडळातून जुळलेले सेवक आहे. तर त्यांनी म्हणलं म्हणे का भाऊ आपण तुम्ही इथं जा वर्धमान नगर भवनामध्ये. तर त्या याची इच्छा अशी होती सेवकाची का नाही मी जाईन तर टिमकी निवासस्थानमध्ये जाईन. तर कार्यकर्त्यांना का म्हटलं म्हणजे त्याले का तू टिमकी निवासस्थानमध्ये कशाला जातं, आपल्या वर्धमान नगरच्या मंडळात आपल्या तिथं जा, तिथं जा ना, तिथं साबित आपल्या बाबाची तिथं प्रतिमा आहे. पण त्या सेवकाने एक हट्ट धरला कार्यकर्ता का नाही मी जाईन तर टिमकी निवासस्थानमध्येच जाईन. तर कार्यकर्त्यानं त्याला मना केली म्हणते का नाही तू तिथं जायचं नाही. तो सेवक ध्येयवादी, तो सेवक आला, मला कार्यकर्त्यानं मनाई केली म्हणे, पण मला जायचं होतं म्हणे टिमकी निवासस्थान म्हणजे. तो आला टिमकी निवासस्थान म्हणजे, मी त्याला ॲटोमध्ये घेऊन गेलो, दर्शन पाणी केलं आणि शेवटी तो जात त्याला जेव्हा सोडलं तेव्हा म्हणे अगर म्हणे कार्यकर्त्यांना मला जर तिथं टिमकी निवासस्थान म्हणजे मनाई केली तर मी म्हणे कार्यकर्ता बदलून टाकीन म्हणे, पण बाबाच्या निवासस्थान सोडणार नाही म्हणे. कारण का म्हणे जे शब्द मी ठेवले म्हणे भगवंतापाशी बाबापाशी ते शब्द माझे पूर्ण झाले म्हणे. आता तो त्याग मी म्हणे आता त्याग घेणार आहो म्हणे, अगर कार्यकर्ता मानला तर ठीक म्हणे, नाही तर म्हणे मी कार्यकर्ता बदलून टाकेन म्हणे आणि टिमकी निवासस्थानचा कार्यकर्तापासून मी कार्य चालू करीन म्हणे. म्हणजे पहा तो सेवकाचा किती मोठा म्हणजे ध्येय आहे त्या भगवंतावर आणि किती मोठा विश्वास आहे. म्हणून असे असे काही काही कार्यकर्ता आहे का सेवकाची थोडी दिशाभूल करतात, पण सेवक ध्येयवादी पाहिजे. अगर त्याचं ध्येय पक्का आहे तर जे मनान ते तुमचा भगवंत पूर्ण करते. चला असो, आता आपल्या भगवंत बाबाचा 3 एप्रिलचा जयंतीचा कार्यक्रम येत आहे आणि आपण दरवर्षी आपण या कळमण्यातून रॅली काढतो आणि सर्व सेवक सेविकेंना आपण त्या रॅलीला सहयोग करतो. जे बी आपल्या शक्तीनुसार बनते ते आपण वर्गणीच्या रूपात आपण त्या मुलांना मदत करतो आणि रॅलीचा उत्सव वाढवतो. म्हणून यावर्षीसुद्धा आपल्याला 3 एप्रिलच्या कार्यक्रमाची रॅली काढायची आहे, रॅलीची सजावट करायची आहे. अगर अजून काही कोणाचे नवीन विचार असेल, सेवकीन असो वा सेवक असेल, त्यांनी आपले नवीन विचार इथं सांगायला पाहिजे. त्या हिशोबानं आपण काही अजून त्याच्यात नवीन पद्धतीनं त्याचा हे करू, चांगला उत्साह वाढवू. आणि रॅली अजून काल छोटीशी एक मीटिंग झाली माझ्या दुकानापाशी, तर आणखी पुन्हा एक 4 तारखेला आहे ना, 4 तारखेला रमेश भाऊ बागडे यांच्या घरी आपण मीटिंग ठेवली आहे या 3 एप्रिलच्या कार्यक्रमाबद्दल. तरी माझी सर्व सेवक सेवकांना हे विनंती आहे का रमेश भाऊ बागडे यांच्या इथं आपण 4 तारखेला बसून पुन्हा अजून काय निर्णय घ्यायचा तो निर्णय रॅलीबद्दल घेऊ. आणि रॅली हे आपण दरवर्षी काकाजीच्या रॅलीला आपण मिळवत होतो, तर ते जे कावळा.